काल Ajit Pawar आणि rohit pawar यांची चांगली जुगलबंदी आपल्याला पाहायला भेटली. या कार्यक्रमामध्ये rohit pawar म्हटले की दादांचं गावकीकडे जास्त लक्ष आहे, मात्र भावकीकडे लक्षच नाही. त्याला प्रतिउत्तर देताना Ajit Pawar हे रोहित पवारांना म्हटले की भावकीकडे लक्ष होतं, त्यामुळेच तू काठावर निवडून आला आहे, नाहीतर तू निवडूनच नसता आला. आता कमाल या गोष्टीची आहे की Ajit Pawar यांना त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा निवडणुकीतून निवडून आणता आलं नाही. त्याचबरोबर त्यापूर्वी त्यांचे पुत्र पार्थदादा पवार यांनाही मावळ लोकसभा निवडणुकीतून निवडून आणता आलं नाही. त्यांचे अनेक खासदार लोकसभेला पडले, मात्र विधानसभेला त्यांना एक अद्भुतपूर्ण असं यश मिळालं. ते यश वोट चोरीमुळे मिळालं अशी शंका अनेक जणांना आजही आहे. खुद्द Ajit Pawar यांनाही आश्चर्य झालं होतं 41 जागा आल्यानंतर. मात्र आता ते दावा करत आहे की त्यांनी प्रचार नाही केल्यामुळे rohit pawar निवडून आले कर्जत जामखेडमधून, परंतु त्यांनी पार्थ पवार, त्यांचे पत्नी सुनेत्रा पवार यांचा जोरदार प्रचार करून सुद्धा त्या निवडून नाही आले. त्यामुळे Ajit Pawar यांचा हा वेगळाच करिश्मा म्हणायला लागेल की ते ज्यांचा प्रचार करतात ते निवडून येत नाही आणि ज्यांचा प्रचार ते करत नाहीत ते निवडून येतात. काय वाटतं याबद्दल तुम्हाला? प्रतिक्रिया द्या कमेंट बॉक्समध्ये.
आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत.
भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण, त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका.